नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुरंगी येथील युवकाचा विहिरीत पडून मृत्यू. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुरंगी येथे भूषण आनंदा पाटील वय तीस यांचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला. दुपारी साडेबारा वाजता पिकाला पाणी देण्यासाठी गेलेले भूषण यांना तहान लागल्यामुळे पाण्यासाठी विहिरीकडे गेले असता त्यांचा पाय घसरला आणि ते विहिरीत पडले. जवळच असलेल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या लक्षात आलं आणि तात्काळ पाचोरा जय मल्हार अँब्युलन्सला किशोर लोहार यांना फोन करून मदतीसाठी बोलवलं. गंभीर अवस्थेत भूषण यांना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. भूषण यांच्या मागे आई, वडील, पत्नी आणि एक मुलगी आहे. त्यांच्या निधनाने कुटुंबावर मोठं दुःख झालं आहे. पुढील तपास पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस देशमुख करत आहेत. भूषण यांच्या दुःखद निधनावर गावकऱ्यांमध्ये शोक व्यक्त केला जात आहे. त्यांच्या निधनाने आपल्या गावच्या समाजावर एक मोठा आघात झाला आहे. गावातील शेतकऱ्यांना विहिरीच्या सुरक्षतेची महत्त्वाची आवश्यकता असल्याचे यावरून लक्षात येतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.